नमस्कार मित्रांनो, Suraj datilkar या आगरी कोळी यूट्यूब चॅनलवरती मी स्वतः सुरेश तुमचं मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, आता सव्वीस जानेवारी लवकरच जवळ येणार आहे आणि सर्वांना उत्सुकता लागली सोन्या पन्नास पन्नासची की नक्की कसं काय असणार आहे फेरा. तर सोन्या मैदानामध्ये आलेला आहे, तर चला जवळून जाऊन दाखवतो तुम्हाला. आणि एक आज मला तर वाटतं दोन तुफानी फेरे होणार आहेत, तर चला बघूया. मित्रांनो, समोरच बघता अखंड महाराष्ट्राचा लाडका चतुर्थ हिंदी केसरी मोठा सोन्या तुमच्या समोर आहे. आणि बऱ्याच दिवसानंतर सोन्या सव्वीस जानेवारीच्या तयारीसाठी लागलाय. आज आणलाय फेऱ्यासाठी आणि नक्कीच एक तुफान वेगाचा आपला पक्ष दहा दहा सोबत असणार आहे. फेऱ्याची व्हिडिओ तुम्हाला सेपरेट भेटेल थोड्याच वेळानंतर. न बघा अजूनपर्यंत तशीच फिटनेस सारखीच, म्हणजे जेव्हा आपण बघायचो ना शर्यती चालू होत्या त्याचप्रमाणे शर्यत म्हणजे जेव्हा सोन्या पलायचा शर्यतीना त्याचप्रमाणे आत्ता देखील त्याची संपूर्ण फिटनेस तशीची तशी आहे. आणि नक्कीच म्हणूनच देखणं रूप सध्या अंगावरती बघा थोडेसे असे डाग आलेत. डाग म्हणजे कलर थोडासा चेंज झाला आहे सोन्याचा. अगोदर संपूर्ण व्हाईट दिसायचा, आता थोडा थोडासा काले काले पट्टे आलेत. पण नक्कीच सोन्याचा जो स्पीड आहे ना तो नक्कीच आज बघण्यासारखा असेल. आणि मला तरी वाटतं एकदम टॉपचा स्पीड लागणार आहे आज. सोनारपाड्याचा व्हाईट गोल्ड सोन्या पन्नास पन्नास. दरमदा बनवले नियोजनाचा वाशा दरमदा सोन्या.
रे.
बऱ्याच दिवसातनं मैदानात आले हो, बघा कसा एकदम अग्रेसिव्ह झाले सोन्या. जवळ नाही उभा करी आधी सध्या कोणला. दोन तीन वेळा माती घेतली अंगावर, पण अजून काय मन भरत नाही. बऱ्याच दिवसानंतर एक एक नाही दोन तुफाने फेरे पडणार आहेत. तर चला दाखवतोय पक्षात दहा दहा असणार आहे स्वर्गीय पंढरी पंढरीशेठ फडके यांचा पक्ष आणि आपला चतुर्थ हिंदी केसरी व्हाईट गोल्ड सोन्या, सोनारपाड्याचा खरा सोना व्हाईट गोल्ड सोन्या. आणि सगळी सोन्याचे चाहते वर्ग आहेत. नियोजनाचा भाष्य दरमदा पण आले. मित्रांनो शांत नाही बसत आहे, एकदाशी त्याला झाले कधी एकदा पळतो. आणि नक्कीच सव्वीस जानेवारी एक तुफान वेगाचा फेरा पण होणार आहे. माहीत नाही कोण असणार आहे आज. आज पलवतील आणि लगेच म्हणजे दहा बारा दिवसांनी जो आपला सव्वीस जानेवारीचा मैदान होणार आहे त्याच्यासाठी एकदम सज्ज आहे. इकडं आपला सोन्याचे प्रत्येक ब्लॉग आपल्या भाईच्या चॅनलवर भेटा. भाई नाव का तुझा?
साहिल लोखंडे.
आणि ब्लॉगचं आपल्या चॅनलचं नाव?
अ, साहिल लोखंडे पन्नास पन्नास.
सगळं ब्लॉग, आजचा पण ब्लॉग बघायला भेटेल. भाईला जाऊन लगेच सबस्क्राईब करा. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतो भाईची. मी पण चॅनल बघत असतो भाईचा, मस्त एकदम सोन्याचं कडक ब्लॉग असतात. म्हणजे प्रत्येक पावला पावलीची खबर, सोन्या पन्नास पन्नास, बारका सोन्या, अजून सगळे सगळेच आपलं सगळे बैलांची माहिती असतं भाईच्या याच्यावर, साहिलच्या याच्यावर. जाऊन सबस्क्राईब करा.
स्वर्गीय पंढरीशेठ फडके यांचा वेगाचा बादशाह म्हणजे दहा दहा नंबरचा पक्ष आलेला बघा, अग्रेसिव्ह बघा. बाई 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 बाई, कडक बाई. करंट बोलताना करंट याला बघा, पक्षाला करंट कडक आहे एकदम, म्हणजे एकदम काय बोलता, एक तुफान वेग आपल्याला बघायला भेटणार आहे. मागच्या वेळेस पण आपण सेवन एट सेवन पक्षाच्या ह्याच्यान अरे अरे बाई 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 बाई, कडक, खतरनाक काम, खतरनाक काम. मित्रांनो, करंट बघा. अं, नक्कीच येणाऱ्या कालामध्ये शंभर टक्के आपल्याला भारी भारी शर्यती करताना पक्षा बघायला भेटेल. नक्कीच आपल्या आपणचं नाव उंचावर नेण्याचा प्रयत्न शंभर टक्के पक्षाचा असणार आहे. तसेच दावणीला अजून बरेचसे असे नंदी आलेले आहेत अं, की जे नाव करणार आहेत दादा सरकार यांचं. म्हणजे नक्कीच त्यांची संपूर्ण अं, चाहते वर्ग आणि घरची मंडळी देखील आलेले आहेत. मस्त एक तुफान वेगाचा फेरा बघायला भेटणार आहे. पन्नास पन्नास सरकार तसेच दादा सरकार यांचा एक तुफान वेगाचा फेरा बघायला भेटणार आहे. शांत झाला पण करंट आता थोड्या वेळापूर्वी बघायला भेटलेली. बाई काही शांत राहत नाही. कडक काम, कडक.